नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण हवामानशास्त्राचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम बघितला होता. आज आपण हवामानशास्त्राचा अर्थ आणि व्याख्या बघणार आहोत. हवामानशास्त्र कशाला म्हणायचं आहे, हवामानशास्त्राचा नेमका अर्थ तरी काय, हे आज आपल्या या लेक्चरमधून पूर्णतः स्पष्ट होईल. हवामानशास्त्र हा जो शब्द आहे हा शब्द इंग्रजीमधील पर्यायी शब्द जो आहे हा पर्यायी शब्द क्लायमेटॉलॉजी असा त्याला वापरला जातो. मराठीमधील हवामानशास्त्र हा इंग्रजीमध्ये क्लायमेटॉलॉजी या नावाने संबोधला जातो. आता क्लायमेटॉलॉजी हा जो शब्द आहे या शब्दाची उत्पत्ती जर बघितली आपण तर या शब्दाची उत्पत्ती ग्रीक भाषेतील जी ग्रीक भाषा आहे या ग्रीक भाषेतील क्लायमा आणि लोगस या दोन शब्दापासून झालेली आहे. क्लायमा या शब्दाचा जर अर्थ बघितला तर क्लायमा मीन्स क्लायमेट म्हणजे हवामान आणि लोगस मीन्स सायन्स म्हणजे विज्ञान. याच्यावरून क्लायमेटॉलॉजी या शब्दाचा अर्थ असा होतो की हवामानाचा अभ्यास करणारे शास्त्र किंवा हवामानशास्त्राचा अभ्यास करणारे विज्ञान म्हणजे हवामानशास्त्र होय असा त्याचा अर्थ होतो. या हवामानशास्त्राचा पूर्णतः अर्थ जर समजून घ्यायचा असेल तर त्याच्या व्याख्या बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हवामानशास्त्र कशाला म्हणायचं आहे, हवामानशास्त्राचा नेमका अर्थ तरी काय निघतोय, तर हवामानशास्त्राचा अभ्यास करत असताना हवामानशास्त्राच्या व्याख्या जर बघितल्या आपण तर WG Moore या शास्त्रज्ञांनी हवामानशास्त्राची व्याख्या केलेली आपल्याला बघायला मिळते. पृथ्वीवरील विविध हवामानाचा नैसर्गिक पर्यावरणावर होणारा परिणाम याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे हवामानशास्त्र. म्हणजे पृथ्वीवरचं जे वेगवेगळ्या प्रकारचं हवामान आहे या हवामानाचा नैसर्गिक जे पर्यावरण आहे या नैसर्गिक पर्यावरणावर काय परिणाम होतो याचा अभ्यास हवामानशास्त्रामध्ये केला जातो. अशा प्रकारे WG Moore यांनी हवामानशास्त्राची व्याख्या केलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ज्यावेळेस आपण हवामानशास्त्र अभ्यासतो त्यावेळेस हवामानशास्त्र अभ्यासत असताना हवामानाचा नैसर्गिक पर्यावरणावर काय परिणाम होतो हा होणारा परिणाम भौगोलिक दृष्टिकोनातून समजून घेणे म्हणजेच हवामानशास्त्र होय अशी व्याख्या WG Moore यांनी केलेली आहे. नंतर दुसरी व्याख्या जी आहे ही दुसरी व्याख्या E.T. Striger यांनी केलेली आहे. त्यांच्या मते हवामानशास्त्र म्हणजे काय, तर हवामानशास्त्र हे पूर्णपणे मौसम विज्ञानामध्ये किंवा भूगोलामध्ये समाविष्ट नाही, तर वास्तवात हे एक उपयोजित शास्त्र आहे की ज्याच्या पद्धतीने मौसम विज्ञानाशी संबंधित असून त्याचा उद्देश मात्र भौगोलिक आहे. म्हणजे हवामानशास्त्र हे पूर्णपणे मौसम विज्ञानामध्ये समाविष्ट नाही किंवा ते भूगोलामध्ये सुद्धा समाविष्ट नाही. हवामानशास्त्राचा अभ्यास करून उपयोजित हवामानशास्त्रामध्ये त्याला विभाजित केलं जाते. म्हणजे हवामानशास्त्राचा अभ्यास करून वास्तविक जीवनामध्ये त्याचा काय वापर केला जातो याला काय आहे, याच्यामध्ये महत्त्व आहे. आणि म्हणूनच या पद्धतीमध्ये मौसम विज्ञानाशी त्याचा काय येतो, संबंध येतो. पण हा जो संबंध आहे हा संबंध भौगोलिक दृष्टिकोनातून आलेला आपल्याला काय होतो, बघायला मिळतो. अशा प्रकारची व्याख्या जी आहे स्ट्रिगर यांनी केलेली आहे. तिसरी व्याख्या आहे कोपेन व डिलॉग. हवामान व त्याची विविध अंगे, त्याच्या वितरणावर परिणाम करणारे घटक तसेच प्रत्यक्ष त्या घटकांचे प्रादेशिक वितरण स्पष्ट करणं म्हणजे हवामानशास्त्र होय. आता हवामानशास्त्र म्हणजे हवामान आणि त्याची विविध अंगे, म्हणजे हवामान जे बनलेलं आहे या हवामानाचे काही अंग आहेत की ज्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस, आर्द्रता, ढग यांचा समावेश होतो आणि या सगळ्या मिळून हवामान बनलेलं आपल्याला बघायला मिळते. आता या हवामानाच्या अंगाचा वितरणावर काय परिणाम होतो किंवा हवामानाचे अंग कसे वितरित झालेले आहे याचा अभ्यास प्रत्यक्ष घटकामध्ये प्रादेशिक वितरण स्पष्ट करणारे शास्त्र हे काय आहे, हवामानशास्त्र म्हणून काय केले जाते, ओळखले जाते. अशा प्रकारची कोपेन आणि डिलॉग यांनी व्याख्या केलेली आहे. चौथी व्याख्या आहे क्रिचफिल्ड यांची. क्रिचफिल्ड यांच्या मते हवामानशास्त्र म्हणजे काय, तर हवामानशास्त्र ऋतुविज्ञानाशी घनिष्ठ संबंध असून तो प्रत्येक दिवशी वातावरणाची स्थिती व त्यांच्या कारणांचा अभ्यास करत असते. म्हणजे हवामानशास्त्र अभ्यासत असताना जे ऋतुविज्ञान आहे या ऋतुविज्ञानाशी त्याचा काय येतो, संबंध येतो. आणि दिवसेंदिवस बदलत जाणारा जो ऋतू आहे या ऋतूचा अभ्यास हा त्याचा काय एक उद्देश असलेला आपल्याला काय होतंय बघायला मिळतंय. अशा प्रकारची व्याख्या क्रिचफिल्ड यांनी केलेली आहे. आणि नंतरची व्याख्या आहे ती म्हणजे हार्टशॉन यांची. हार्टशॉनच्या मते हवामानशास्त्र म्हणजे काय, तर हवामानशास्त्र पृथ्वीचे अध्ययन करणारी एक क्रमबद्ध शाखा असून ज्यात वातावरणाच्या घटकाचे वितरण आणि त्याच्या प्रक्रियेचे अध्ययन केले जाते. म्हणजे हवामानशास्त्र ही पृथ्वीचं काय आहे, अध्ययन करणारी एक क्रमबद्ध शाखा आहे की ज्या शाखेमध्ये पृथ्वीच्या सभोवताली जे वातावरणाचे संघटन झालेलं आहे आणि पृथ्वीवर जे वातावरणाचं वितरण झालेलं आहे या वितरणाचा आणि संघटनाचा जो अभ्यास आहे हा अभ्यास या हवामानशास्त्राच्या प्रक्रियामध्ये केला जातो. अशा प्रकारची व्याख्या जी आहे हार्टशॉन यांनी स्पष्ट केलेली आहे. या संपूर्ण व्याख्येवरून असा अर्थ निघतो की पृथ्वीच्या सभोवताली असणारं जे हवामान आहे, या हवामानाचा इतर घटकावर काय परिणाम होतो याचा अभ्यास भौगोलिक दृष्टिकोनातून केला जातो. अशा प्रकारचा त्याचा अर्थ जो आहे हा अर्थ अभिप्रेत झालेला आपल्याला बघायला मिळतोय. अशा प्रकारचं हवामानशास्त्र म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला काय करता येईल, स्पष्ट करता येईल. याच्यानंतर हवामानशास्त्राचं स्वरूप आणि व्याप्ती हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत बाय.